श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि पवित्र अशा श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार हा चार ऑगस्टला आला आलेला आहे. तर हा जो सोमवार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की पवित्र अशा श्रावण महिन्यातील चार सोमवार आलेले आहेत आणि या चारही सोमवारी आपल्याला व्रत करायचं आहे आणि त्यासोबतच भगवान शिवशंकरांची सेवा करायची आहे. तर पवित्र असा जो श्रावण महिना आहे तर तो भगवान शिवशंकरांसोबतच माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित केला जातो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपलं अखंड सौभाग्य म्हणजे जे आहे तर ते आपल्याला प्राप्त व्हावं, त्यासाठी प्रत्येक सुवासिनी महिला हे श्रावणी सोमवारचं व्रत करत असते, मंगळागौरीचं पूजन करत असते. आणि अशा पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नंदीला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. यामुळं आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील, प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर बघा, श्रावणी सोमवार जो आहे तर तो भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी आपल्याला मिळालेला अतिशय शुभ दिवस असतो. आणि या दिवशी आपण जर काही उपाय केले, सेवेसोबतच उपाय केले तर त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. आणि बघा, या दिवशी म्हणजेच सोमवारी आपल्याला आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. यानंतर त्यांना भस्म, पांढऱ्या रंगाची फुलं, त्यासोबतच बेलपत्र, धोत्र्याचं फूल किंवा फळ जर भेटलं तर ते देखील आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण की या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्यांना अतिशय प्रिय आहेत. भगवान शिवशंकर हे भोलेनाथ म्हणून सुद्धा ओळखले जातात. तर बघा, ते भोलेनाथ असल्यामुळं ते आपल्या भक्तांवरती लवकर प्रसन्न होतात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो आजचा उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, त्यांची पूजा करून आपल्याला नंदीला ही वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर तिथं जाऊन तुम्ही पूजा करा. तर बघा, यासाठी तुम्हाला म्हणजे घरामध्ये तुमच्या अकरा चपाती बनवायच्या आहेत. तर या चपाती बनवल्यानंतर न बघा, त्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. त्याला बघा तुम्हाला जे भाजताना आहे तर तेल किंवा तूप लावायचं आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. एक स्वच्छ तांब्याचा पाण्यानं भरलेला जो तांब्या आहे तर तो घ्यायचा आहे. पूजेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर न तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, त्यांना बेलपत्र, भस्म, पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. तर बघा आपण सुरुवातीलाच म्हणजे मंदिरामध्ये जाण्या अगोदरच जे नंदीचं दर्शन आहे तर ते घेतलं जातं. आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाची पूजा करण्यापूर्वीच नंदीची देखील पूजा करायची असते, कारण की नंदी हे भगवान शिवशंकरांचं वाहन मानलं जातं आणि त्यांच्या कानामध्ये आपण जे पण इच्छा व्यक्त करतो तर ती आपली इच्छा जी आहे, जी मनोकामना आहे तर ती भगवान शिवशंकरांपर्यंत लवकर पोहोचत असते असं म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी तुम्हाला या अकरा चपात्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये बनवून घ्यायच्या आहेत आणि त्या तिथं गेल्यानंतर तुम्हाला नंदीची हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. आणि हे जे ताट आपण घेऊन गेलेलो आहे तर ते पाच किंवा दहा मिनटं त्या नंदीसमोर ठेवायचं आहे. नंतर भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे आणि हे ताट ज्या आहे अकरा चपात्या बनवलेलं आपण तर ते तुम्हाला नंदीला खाऊ घालायचं आहे. तर बघा नंदीला खाऊ घाला का घालायचं तर या पवित्र श्रावण महिन्यामध्ये नंदीला देखील खूप महत्त्व आहे. जर नंदीची सेवा केली आपण तर ती लवकर भगवान शिवशंकरांकडे पोहोचत असते, आपली इच्छापूर्ती होत असते. आता बघा नंदीच्या कानामध्ये आपल्याला कोणते दोन शब्द बोलायचे आहेत तर आपली जी पण इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे करत आहात तर ती इच्छा तुम्हाला नंदीच्या कानामध्ये व्यक्त करायची आहे. नोकरीसाठी असेल तर नोकरीसाठी, धनप्राप्तीसाठी असेल तर धनप्राप्ती, असं तुम्हाला त्याच्या कानामध्ये बोलायचं आहे नंदीच्या. तुमच्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं त्यासाठी असेल, मुलांची प्रगती व्हावी त्यासाठी असेल तर तशी इच्छा तुम्हाला नंदीच्या कानामध्ये व्यक्त करायची आहे. आणि नंतर हे ताट उचलून तुम्हाला नंदीला खाऊ घालायचं आहे. म्हणजेच ज्याप्रमाणे आपण गाईला खाऊ घालतो तर त्याचप्रमाणे आता बघा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये म्हणजे बैलजोडी ही असतेच, तर त्या बैलजोडीला देखील तुम्ही हा नैवेद्य खाऊ घालू शकता, कारण की ते देखील नंदीचं स्वरूप मानलं जातं. म्हणून तुम्ही ह्या जो नैवेद्य आहे तर तो तिथून उचलून आणून या घरामधील आपल्या नंदीला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. आणि खाऊ घालत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्हाला या अकरा चपाती ज्या आहेत तर त्या नंदीला खाऊ घालायच्या आहेत आणि तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे भगवान शिवशंकरांकडे की माझी इच्छा जी आहे, मी जी व्यक्त केलेली इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करा. माझ्या मुलाबाळांचं कल्याण होऊ द्यात, त्यांना मनासारखी नोकरी मिळू द्यात, त्यांची धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ द्यात, तुमच्या घराची प्रगती होऊ द्यात. जी पण तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीनं अतिशय साधा सोपा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय तुम्हाला दुसऱ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.